तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आम्ही इयत्ता सातवीचा एक जो धडा आहे दहावा, बँक व सरळ व्याज या पाठासंदर्भात आम्ही आज विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तुम्हाला बँकेची विविध खाती संदर्भात माहिती देणार आहोत. तर माझे विद्यार्थी आता सातवीचे एक एक विद्यार्थी इथे येतील आणि बचत खाते, चालू खाते, आवर्ती ठेव खाते आणि एक मुदत ठेव खाते या चार खात्यासंदर्भात तुम्हाला माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण बघा.
माझे नाव साक्षी चंदन छाकुले. मी इयत्ता सातवीत शिकते. आज मी तुम्हाला बचत खाते या संदर्भात थोडी माहिती सांगणार आहे. खातेदार ठराविक रक्कम बँकेत जमा करून बचत खाते उघडतात. काही बँकेत काहीही रक्कम जमा न करता खाते उघडता येते. या खात्यावर दररोजच्या जमा शिल्लकेवर आधार आधारे बँक काही व्याज देते. अनेकदा ठराविक काळामध्ये किती वेळा पैसे काढता येतात यावर निर्बंध असतात.
माझे नाव वैष्णवी आहे. मी इयत्ता सातवी शिकते. मी तुम्हाला चालू खाते याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. चालू खाते मुख्यत्वे व्यापाऱ्यांसाठी व रोज पैशाचे व्यवहार करणाऱ्यांसाठी असते. यामध्ये खातेदार एका दिवसात कितीही वेळा देवघेव करू शकतो. बँक या खात्यासाठी पा पासबुक माग व मागणी केल्यास चेकबुक देते. या प्रकारच्या खात्यास बँक व्याज देत नाही.
माझे नाव महेक जगदीश आहे. आज मी आज मी तुम्हाला आवर्ती ठेव खात्याबद्दल थोड थोडी माहिती सांगणार आहे. या खात्यामध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम जमा करतात. ती किती असावी हे बँक खातेदार ठरवतात. या त्या ठेवीनुसार बँक व्याज देते. हे व्याज बचत खात्यापेक्षा जास्त असते. अशा खात्यामुळे खातेदारांची सक्तीची बचत होते.
माझे नाव साक्षी चंदन छाकुले. मी इयत्ता सातवी शिकते. आज मी तुम्हाला मुदत ठेव खाते या संदर्भात थोडक्यात माहिती सांगणार आहे. ठेवीदार ठराविक रक्कम ठराविक कालावधीसाठी बँकेत जमा करून ठेवतो. या याप्रमाणेच बँक बचत खात्यापेक्षा अधिक व्याजदर देते. मुदत ठेवीवरील व्याजदर प्रत्येक बँकेत भिन्न असू शकतो. ज्येष्ठ नागरिकांना ठराविक व्याज ठराविक दरापेक्षा थोडा जास्त व्याजदर मिळतो.